आयला मालक ओळखीत आहे का काय काय माहित बाबा. गावात गेलतो दर्शी थोडी जास्त झाली बरं का. आता मला वाटते अर ट्रॅक्टर आलं वाटतं. बायानी बांध नाही केले. मायला बायको कुठे गेली काय म्हणतो बाबा. कवच झालं मी परेशान मध्ये ट्रॅक्टर आलं हे माणसं. कवाच भरायचं आहे? 5 वाजता. हा नाही मग चालतंय, मग अजून टाइम आहे. पण सध्याच मला माझं भाकर नाही खाल्ली काही नाही. पण आता हे भरायचं म्हणल्यावर राव मला जरशी दुखायला लागले, जरा झोपलं जमन का?
हा खाडा बिडा काय करा नाही अजिबात.
ना बाबा रोग देतो बाबा, तुमच्या पाया पडतो पण हा आता काय ना, खाडा खाडा नाही थोडं झोपतो, खाडा नाही करीत.
नाही नाही झोपत नाहीत का? झोपराल का तुम्ही? हा?
नाही राव मग जमना ना मला मग थोडं हे हे जरा तकलीफ व्हायला लागली जरा.
जमाना म्हणजे थोडी कमी पिऊन यायची नाही आता. नाही
नाही पेलो नाही. कोण कोण नाही तिकडे ठुली, तिकडे तिकडे ठुली, तिकडे पेलो नाही, तिकडे ठुली तिकडे.
दवाखान्यात म्हणून गेले आणि दारू पिऊन आलात. नाही नाही दवाखान्यामधून गेले आणि दारू पिऊन आलात का?
नाही गाडी इथं लागली, या बघा गाडी हे दिसते गाडी तिकडे ठुली मी घेतली नाही.
होय. हे बाकीचे कोयते किती वेळ झाले थांबले तिथं?
कोण नाही नाही त्यांचा काय नाही संबंध, आपल्याला बोलू नका काय नका.
हे कोयते
तिकडे ठुली.
किती वेळ झाले कोयते थांबले ते?
हा तुमचं तुमचं लावून घ्या बाबा, तुम्ही लावून घ्या, काही नाही मी घेतली नाही अजून.
हा चला मग, चला भरायला चला.
नाही येतो ना, येतो ना थोड्या यायचे नाही ना.
थोड्या वेळाचे नाही लगेच लावायचं ट्रॅक्टर भरायला आता.
नाही आता थोडं हे करून द्या ना.
उठा माडी, उठा इला, उठा इला.
हा उठा माझे. हा हा.